नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. बॅलन्स संपला, इथं वायफाय नाही आहे, त्यामुळं सगळ्यांना दिसलाच नाही, 5 मिनिटं फक्त दिसला. तर आपण घरी गेल्यावर परत लाईव्ह घेऊया, गप्पा मारायला चांगला मोठा घेऊया तासभराचा लाईव्ह. तर तिथं वायफाय आहे आणि तुमच्याकडचे पण बॅलन्स संपतील. तर आत्ता माझ्या लक्षात असं आलं की तुम्ही तरी किती जणी लाईव्हवर येऊन बघणार आहात आणि तुम्हाला नक्की कळणार पण नाही काय. तर मगाच्या लाईव्हमध्ये मी हेच सांगत होते, कुणाकुणाला आवाज आला नाही म्हणून परत सांगते की अक्षय तृतीयेपासनं मी अनुश्रीसाठी खास नवीन बिझनेस चालू करत आहे की तिनं काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहावं, तिनं या क्षेत्रात यावं आणि तिला आवड निर्माण व्हावी, तर त्यासाठी नवीन बिझनेस चालू केला आहे. तो आहे कॉस्मेटिकचा आणि ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी आहे. 1 ग्रॅम ज्वेलरी लवकरच ठेवणार आहे, पण आत्ता इमिटेशन ज्वेलरीपासून सुरुवात केली आहे. तर मी तुम्हाला मगाशी दाखवत होते लिपस्टिक. सगळ्यात छान, प्रत्येकाचं म्हणणं असतं ताई तू कोणत्या लिपस्टिक लावती, त्याचे नंबर काय. तर हे किस ब्युटीचे लिपस्टिक आहेत, एवढे कलर आहेत ह्याच्यामध्ये. तुम्हाला ह्याच्यातला कोणताही कलर आवडला, तुम्हाला जास्तीत जास्त हे सोपं पडणार आहे की आपला व्हिडिओ बघायचा, त्याच्यावर स्क्रीनशॉट काढायचा आणि वरती दिलेल्या नंबरवरती मला पाठवायचा. तर हे आहे. तर आज ह्याची ऑफर प्राईज आहे 90 रुपये ह्याची किंमत आहे, पण आज जे हे कुणी घेईल त्याला ऑफर प्राईजमध्ये फक्त आणि फक्त 70 रुपयाला लिपस्टिक बसेल. लिपस्टिक खूप छान आहे, कलर तुम्ही बघितले सगळे. तर हे बघा, बुलेट प्रूफ आहे आणि सुंदर लिपस्टिक आहे. आता दिसतीये लाईव्हमध्ये, दिसली नाही ना? तर खूप छान लिपस्टिक याच्यामध्ये आहेत, थोड्याशाच प्रमाणात आहेत. किस ब्युटीचं जवळजवळ ब्रँडेड सगळं आपण ठेवणार आहोत. तर या आहेत, तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा असेल, कोणता कलर हवा असेल तर बघा. तर हा आहे 12 नंबर, मी तुम्हाला आत्ता दाखवला तो होता 12 नंबर. तर याप्रमाणे तुम्ही बघू शकता, बहुतेक करून इकडनं नंबर चालू आहेत, नाही कसे पण आहेत. लिपस्टिकचा स्क्रीनशॉट काढा, त्याच्यावर फोन करा आणि पाठवून द्या की तुम्हाला जर कुठला हवा असेल तर. आज काय सांगितलं मगाशी रेट तुम्हाला मी, आज फक्त 70 रुपयाला, आजच फक्त 70 रुपयाला ही लिपस्टिक तुम्हाला बसेल. त्याचबरोबर लिक्विड लिपस्टिक ज्यांना आवडतात, जे माझ्यासारखे लिक्विड लिपस्टिकचे चाहते असतील त्यांच्यासाठी हे आहे. तर कलर बघून घ्या, स्क्रीनशॉट काढायला तुम्हाला न्यूडपासनं ते डार्क मरूनपर्यंत सगळे कलर ह्याच्यामध्ये आहेत. जो हवा असेल तो तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवू शकता. याची किंमत आहे 150 रुपये, पण फक्त आज आणि आज यासाठी तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयामध्ये. याचा होलसेल माळ सुद्धा तुम्हाला माझ्याकडे मिळेल, पार्लरवाल्यांसाठी खास, तर किंवा कशासाठी पण बघा. तर हे दोन झाल्या लिपस्टिक आपल्याकडं, लिक्विड आणि बुलेट प्रूफ, सॉरी बुलेट एवढ्याच ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर ठेवल्या आहेत मी सगळ्यात माझ्या आवडीच्या बँगल्स तुम्ही बघत असाल, माझ्या हातात याच बँगल्स खूप प्रमाणात असतात. तर याचे सगळे गाळे ठेवलेले आहेत या प्रकारचा, तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. तर 2 4 2 6 आणि 2 8 या प्रकार यामध्ये आपण ठेवलेले आहेत. वेगळ्या वेगळ्या डिझाईन आहेत. हे बघा, मोठा हात असेल तर, कारण सगळ्यात जास्त आता लग्न सराई वगैरे चालू आहे आणि सगळ्यांना माझ्यासारख्या बँगल्स आवडतात आणि काही होत नाही, वर्षानुवर्ष या बँगल्स टिकतात. तर एवढ्या सुंदर सुंदर या बँगल्स आहेत. अनुश्री तुम्हाला कशी दाखवेल मला माहीत नाही, पण सगळ्यांनी तिला पण साथ द्यायची, हळूहळू ती पण तयार होईल. तर हे बघा किती छान डिझाईन आहे. खडे आहेत राणी कलर आणि हिरवा. तर मस्तपैकी या प्रकारच्या पण बांगड्या आपल्याकडं आहेत. त्याच प्रकारे हे छोटे छोटे चोकर आणलेले आहेत. स्क्रीनशॉट काढा काही आवडलं तुम्हाला तर. हे चोकर आहेत 250 रुपयाला, कॉपर मॅटमध्ये आहेत, काहीही याला होणार नाहीये. त्याचबरोबर ह्याच्यावर कानातले सुद्धा छान छान आहेत, यावर सुद्धा कानातले आहेत. 250 रुपये किंमत आहे, पण आज जर तुम्ही हे घेतलात तर हे तुम्हाला फक्त 200 रुपयाला बसणार आहे. चिंचपेटीमध्ये सुद्धा 3-4 प्रकार आहेत. हे बघा, ह्याला मोठे खडे आहेत, ह्याला बारीक खडे आहेत. या प्रकारच्या चिंचपेटीचा पण तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. सगळेच्या सगळे हे आज तुम्हाला 200-200 रुपयाला बसतील. त्याचप्रमाणे हा कॉपर मॅट फिनिशिंगचा मोठा राणी हार आहे, हा आहे 550 रुपयाला. पण आज जे ह्याला पहिल्यांदा घेईल त्यांना हे 500 रुपयापर्यंत बसून जाईल. याच्यावर सुद्धा छोटे छोटे झुमके आहेत छान, स्क्रीनशॉट काढा हवं असेल तर. त्याचप्रमाणे जी मी लॉंग मंगळसूत्र कायम वापरते आणि कायम तुम्ही म्हणत असता ताई ही मंगळसूत्र कुठून आणलीस, कशी आहेत, काय आहेत, तर ही सुद्धा आपल्याकडे आता आहेत. आणि या मंगळसूत्राची किंमत असणार आहे रोजच्यासाठी 180 रुपये. आणि आज जे कुणी घेईल त्यांना हे मंगळसूत्र फक्त आणि फक्त 150 रुपयाला बसणार आहे. तर तुम्ही त्याप्रमाणे तुम्हाला यातलं कुठलं आवडलं तरी स्क्रीनशॉट काढा, नाहीतर मी रोज तुम्हाला थोडा थोडा माल दाखवत जाईल कसं आता मला जमेल तसं. हे बघा, वाटीमध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये आहेत आणि पेंडलमध्ये सुद्धा आहेत. आज जे कोणी घेईल त्याला 150 रुपयाला बसतील. विथ कानातले आहेत त्याच्यावर हे छान छान, त्याच्यामुळं हे सुद्धा अगदी कमी रेंजमध्ये मस्तपैकी आहे. अजून सगळे हेच आहेत.
हे बघा, हे पण काना आहे, आत्ताच दाखवलं तुम्हाला तसं, त्याच्यावर पण कानातले आहेत. आज घेतलं तर 150 रुपयाला बसेल, उद्यापासनं घेतलं तर 180 रुपयाला बसेल. स्क्रीनशॉट काढू शकता. मग अशी वाटी दाखवली, आता पेंडल दाखवतीये. तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्यावरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही पाठवू शकता. किंवा ह्याच्यात तुम्हाला काही बदल करायचा आहे का, ह्याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला काही हवं आहे का हे सांगा. खूप सॉरी, मगाशी तुम्हाला खूप जणींना ऐकू नाही आलं, त्यामुळे मला आत्ता वेळ नसताना सुद्धा 5 मिनिटाचा व्हिडिओ करणं गरजेचं पडलं, कारण तुमच्यापैकीच कुणी कुणाचे मेसेज आले, ताई 2 मिनिटाचा तरी व्हिडिओ टाक, कारण तुला नेटवर्कला प्रॉब्लेम असल्यामुळं आम्हाला काहीही कळलेलं नाही की तुला काय म्हणायचं होतं ते. तर हे आणलं आहे फाउंडेशन मी. मला पण खूप गप्पा मारायच्या होत्या. मी तर अशी तर एकटी किती गप्पा मारते, मग तुम्ही मेसेजवर मी किती गप्पा मारल्या असत्या. पण मारूया लवकरच आपण. मी 15 तारखेपर्यंत घरी जाणार आहे आणि त्याच्यानंतर आपण मारूया गप्पा. तर हे आणलं होतं मी फाउंडेशन तुमच्यासाठी, अगदी अगदी रिझनेबल दरामध्ये आहे. 250 रुपये ह्याची रोजची आपली किंमत असणार आहे, पण आज जे हे घेईल त्याला फक्त आणि फक्त 200 रुपयाला पडणार आहे. 2 त्याच्यात नंबर आहे. तुमचा एकदम फेअर कलर असेल, एकदम गोऱ्या पान तुम्ही असाल तर 1 नंबर घ्या आणि त्याच्यानंतरच्या सगळ्या स्किन टोननी 2 नंबर घ्या. तर यामध्ये येत आहे छानसा आरसा तुम्हाला, त्याच्याबरोबर नेहमीसारखा स्पंज येत आहे आणि विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 येत आहेत. हा थोडा जादा फेअर येतो खालचा आणि हा थोडासा डार्क येतो. असे दोन दोन कॉम्पॅक्ट तुम्हाला ह्याच्याबरोबर मिळतात, त्याच्यामुळे डबल धमाका होतोय तो सुद्धा आज फक्त 200 रुपयामध्ये. तर बघा, तुम्हाला जर आवडत असेल, अगदी सॉफ्ट बेबी किस ब्युटीचंच आहे हे सुद्धा. तर ब्रँड आहे, छान आहे, काही कशाची गरज नाही तुम्हाला पुढं मागं बघायची. तर आज पहिला दिवस आहे म्हणून ऑफरमध्ये ह्याच्या सगळ्याच्या किमती आज कमी लावल्या आहेत. तुम्हाला जर काही ह्याच्यातलं आवडलं असेल तर तुम्ही जरूर घ्या. अजून काय काय वाढवू ह्याच्याबरोबर हे सुद्धा तुम्ही मला सांगा. आणि बघा, खूप छान छान अशा लिपस्टिक आहेत. हा वाईन कलर आहे. तर नक्कीच आपण लाईव्ह घेत जाऊ किंवा असं घेत जाऊ, कसं तुम्हाला बरं वाटतंय ते मला सांगा. लाईव्ह येऊन सुद्धा तुम्हाला माझ्याशी गप्पा नाही मारायला मिळाला त्यासाठी खूप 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 सॉरी. तर परत गप्पांचा व्हिडिओ पण घेऊन येते मी उद्या वगैरे. आत्ताचा व्हिडिओ इथंच थांबवते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. पण कमेंट करून मला सगळ्यांनी प्लीज उत्तर द्या की काय तुमचं म्हणणं आहे, कारण माझी कुठलीही गोष्ट तुमच्यापाशी सुरू होती आणि तुमच्यापाशीच संपती. त्याच्यामुळे मला उत्तर द्या की ताई काय करायचं, या हे आपण चालू ठेवूया, ह्याच्यात काय वाढवूया किंवा काय किंवा काय जे काही असेल ते छान छान कमेंट करून मला सांगा. चला आता टाटा, बाय बाय.